नमस्कार, मी dr. uday nirgudkar. आपण पाहताय महामंथन. महामंथन मध्ये दररोज आपण एक विषय घेत असतो आणि त्या विषयाचा चारी बाजूनी सखोल अंगाने विचार करून त्याचे सर्व मुद्दे आपल्या समोर आपल्या विचारार्थ, आपल्या प्रबोधनार्थ मांडत असतो. परंतु या सगळ्याच्या मुळाशी असतो तो म्हणजे राष्ट्रीयत्वाचा स्वर. आजचा विषय आहे आजच्या काळातील महिला राजकारणी. असं म्हटलं जातं की प्रत्येक यशस्वी पुरुषामागे स्त्री असते, परंतु भारतीय राजकारणात मात्र स्त्रियांचं प्रतिनिधित्व आतापर्यंत अभावाने आढळत होतं. पण आता तशी परिस्थिती आहे का, या सगळ्याचा आपण सखोल विचार केला पाहिजे. खर तर भारत हा असा भाग्यवान देश आणि ज्याचं सगळं श्रेय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या एका महान पुरुषाला दिलं पाहिजे. याचं कारण इथं पहिल्या निवडणुकीपासून, 1952च्या पहिल्या लोकसभा निवडणुकीपासून महिलांना मतदानाचा अधिकार देण्यात आलेला आहे. अनेक असे विकसित राष्ट्र आहेत की जिकडे महिलांना मतदानाचा अधिकार पहिल्यांदा दिला नव्हता, त्याकरता त्यांना झगडा करावा लागला. परंतु भारतात मात्र पहिला मतदानाचा अधिकार स्त्रियांना पहिल्या दिवसापासून मिळाला आहे. स्वातंत्र्यानंतरच्या काळामध्ये विजयालक्ष्मी पंडित असतील, अशा अनेक महिलांनी, नंदिनी सतपथी असतील, आपला राजकारणातला ठसा उमटवला. परंतु खऱ्या अर्थानं भारतीय राजकारणावर सर्वात जास्त प्रभाव जर कोणी टाकला असेल तर तो निसंशयपणे इंदिरा गांधी यांनी. जवळपास 14 वर्ष त्या भारताच्या प्रधानमंत्री होत्या आणि त्याआधी काही काळ पंडित नेहरू यांच्या साथीनं भारतीय राजकारणात कार्यरत झालेल्या होत्या. लाल बहादूर शास्त्री यांच्या काळात देखील त्यांनी महत्वाची भूमिका बजावलेली होती. परंतु जेव्हा इंदिराजी प्रधानमंत्री झाल्या तेव्हा त्यांच्या 14 वर्षाच्या कार्यकालात एकही महिला कॅबिनेट मंत्री त्यांच्या काळात नव्हती. लक्षात घ्या, इंदिराजींच्या पंतप्रधान पदाच्या काळात एकही महिला कॅबिनेट मंत्री नव्हती याची इथे नोंद घेतली गेली पाहिजे. पुढे काळाच्या ओघात नरेंद्र मोदी यांचं सरकार आलं आणि महिलांना आरक्षणाचा 33% आरक्षणाचा कायदा पारित करण्यात आला. या सर्व कालखंडामध्ये जर आपण तुलना करायची म्हटली तर आत्ता या क्षणाला भारतीय जनता पक्षाचे 437 उमेदवार लोकसभेच्या रिंगणात आहेत आणि त्यातल्या 70 जागांवर, 70 लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्षातर्फे महिला उमेदवारांना प्राधान्य देण्यात आलेलं आहे, त्यांना तिकीट देण्यात आलेलं आहे.
मोदींच्या 2019च्या नंतरच्या कार्यकालामध्ये, कालखंडामध्ये 11 महिला मंत्री होत्या आणि सर्वात जास्त महिला मंत्री असण्याचा तो एक विक्रम होता. 2012 साली, 2019 साली भारतीय जनता पक्षाने 12% जागांवर महिलांना प्रतिनिधित्व देण्यासाठी उमेदवारी दिलेली होती. तर तीच गोष्ट आता 12% 2024 साली 16% आली आहे. पंतप्रधान मोदी अनेकदा त्यांच्या भाषणामधून महिलांचा उल्लेख अत्यंत सन्मानाने शक्ती स्वरूपा असं करतात. इतकंच काय, तर त्यांच्या कित्येक कार्यक्रमांचं सूत्रसंचालन देखील आपल्याला आवर्जून महिला करताना आढळतात. हे मी तुम्हाला अशा करता सांगतोय की हा मोदींचा कार्यकाल आणि त्या आधीच्या इतर पक्षांचा कार्यकाल याच्या मधला एक मूलभूत फरक आपल्या डोळ्यासमोर येतोय. परंतु अलीकडच्या काळामध्ये काही गोष्टी अतिशय भयानक घडल्या आहेत. त्यातली प्रामुख्यानं समोर येते ती म्हणजे संदेश खलीची घटना. त्या संदेश खली या पश्चिम बंगालमधल्या एका जागेवर तिथले गुंड शेख शहाजहान हे अर्थातच तृणमूल काँग्रेसचे आहेत, त्यांनी जी दहशत माजवली, स्त्रियांवर जे अत्याचार केले, त्याचा पाढा रेखा पात्रा काय तर इतर अनेक महिलांनी जाहीररित्या मांडला. तेव्हा संदेश खलीत महिलांच्या विरोधात काय थैमान आणि नरक यातना आहेत त्या आपल्या समोर आल्या. आजच्या या धकाधकीच्या राजकारणामध्ये, पुरुष सत्ताक पद्धतीच्या राजकारणामध्ये अनेक महिला आपल्या ठसा उमटवत आहेत, त्या पक्षोपपक्षात आहेत, त्यांचा लेखाजोखा या निमित्ताने घेणं अत्यंत गरजेचं आहे. आता आपण पश्चिम बंगालची गोष्ट पाहिली, आपण जाऊया आता केरळामध्ये. केरळामध्ये कासारगौड हा जिल्हा धर्मांतरासाठी आणि धार्मिक अशांततेसाठी अत्यंत प्रसिद्ध आहे. तिथं ज्या प्रमाणात सगळं धार्मिक ध्रुवीकरण चाललेलं आहे त्याचा इतिहास देखील आपण पाहिलेला आहे. तिथे एक 38 वर्षीय शिक्षिका आहेत, ML Ashwini, बहुभाषिक आहेत आणि त्या आपलं नशीब भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर आजमावत आहेत. मंडी, हिमाचल प्रदेशमधल्या मंडी इथून प्रख्यात अभिनेत्री कंगना रनौत ह्या आपलं नशीब आजमावत आहेत. त्यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर मंडी में आजकल भाव क्या चल रहा है असे उद्गार कोणी काढले होते आणि त्यातून कुठली पुरुषी मानसिकता दिसली हे देखील आपल्या समोर आहे. तर इथं हैदराबादमध्ये असदुद्दीन ओवेसी या AIMIM या पक्षाचे सर्वेसर्वा असलेल्या असदुद्दीन ओवेसी यांच्या विरोधात ठामपणे तिथल्या सर्व अत्याचारांना बाणेदारपणे उत्तर देत उभ्या आहेत माधवी लता. आपलं वक्तृत्व आणि बेधडकपणा यामुळे त्यांनी तिथे चांगलीच छाप पाडलेली आहे. तर दिल्लीमधल्या आपल्या पारंपरिक जागेवर उभ्या आहेत सुषमा स्वराज यांच्या कन्या बासुरी स्वराज, ज्या सुप्रीम कोर्टामध्ये वकिली देखील करतात, त्या आपलं नशीब भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर आजमावत आहेत. 2019 साली अमेठीमधून राहुल गांधी यांचा दणकून पराभव करणाऱ्या स्मृती इराणी अमेठीमधून उत्तर प्रदेशातून पुन्हा आपलं नशीब आजमावत आहेत. आपण महाराष्ट्राकडे येऊया. महाराष्ट्रामध्ये अनेक जागांवर महिला उमेदवार उभे आहेत. सर्वच राजकीय पक्षांनी महिला उमेदवारांना तिकीट दिलेली आहेत, परंतु त्यात सर्वात जास्त तिकीट जर कोणी दिली असतील तर ती आहेत भारतीय जनता पक्षाने. एकूण या सगळ्या पक्षांच्या मिळून जवळपास 17 जागांवर, प्रमुख जागांवर महिला उमेदवार आहेत. त्यातल्या भारतीय जनता पक्षाने 6 जागांवर महिलांना तिकीटं दिलेली आहेत, तर काँग्रेसनी 4 जागांवर दिली आहेत. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेनं आणि एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेनं, शरद पवार यांच्या नेतृत्वाखालच्या राष्ट्रवादीनं आणि अजित पवार यांच्या नेतृत्वाखालच्या राष्ट्रवादीनं या चौघांनी एकेका महिलेला प्रतिनिधित्व देण्याकरता तिकीट दिलेलं आहे. त्यातली सर्वात चर्चित जागा जर कुठली असेल तर ती अजित पवार यांच्या नेतृत्वाखालचा राष्ट्रवादी गटाच्या बारामतीमधल्या उमेदवार सुनेत्रा पवार आणि त्यांच्या विरुद्ध विद्यमान खासदार असलेल्या शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादीच्या नेत्या सुप्रिया पवार, सुप्रिया सुळे या दोघांची ही सर्वात मोठी लढत इकडे होणार आहे. तर भारतीय जनता पक्षाने दिंडोरीमधून भारती पवार, रावेरमधून रक्षा खडसे, अमरावतीमधून नवनीत राणा आणि जळगावमधून स्मिता वाघ यांना उमेदवारी दिलेली आहे. तर शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या गटानं ज्या महिलेला उमेदवारी दिली आहे त्यात प्रामुख्यानं एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव आणि शिंदे यांच्या शिवसेनेचे एक महत्वाचे नेते डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या विरोधातल्या कल्याण डोंबिवली मतदारसंघात वैशाली दरेकर यांना तिकीट दिलेलं आहे. तर काँग्रेसने प्रतिभा धानोरकर या एका लढवय्या नेतीला तिकीट दिलेलं आहे, ते आहे विदर्भातून. वर्षा गायकवाड या काँग्रेसच्या तिकिटावर मुंबईमधून आपलं नशीब आजमावत आहेत, तर सोलापूरमध्ये आपलं बलदंड आव्हान घेऊन उभ्या आहेत काँग्रेसच्या प्रणिती शिंदे, ज्या माजी मंत्री आणि माजी मुख्यमंत्री सुशील कुमार शिंदे यांच्या कन्या आहेत. हा झाला आत्ताच्या काळातल्या महिला उमेदवारांच्या सगळ्या उमेदवारीचा लेखाजोखा. आतापर्यंत जे 4 टप्प्याचं मतदान झालंय त्यात सर्वात महत्वाची गोष्ट कुठली आली असेल तर ती महिला मतदारांची लक्षणीय उपस्थिती. उर्वरित 2 अजून मतदानाच्या फेऱ्या बाकी आहेत, त्यात महिला मतदार खूप मोठ्या प्रमाणात भाग घेतील अशी आशा करूया. धन्यवाद.